हो, हो, हो.
क्या बात है!
पाहिला माझ्या मायबाप हो, थोडासा मिरचीच्या टोकराला तर केवढी आग झाली का?
अंगार झाली, अंगार.
केवढी आग झाली? तुमच्या सर्वाच्या चरणावर डोकं ठेवतो माझ्या मायबाप हो.
हो ना.
तुमच्या सर्वाच्या चरणावर डोकं ठेवतो, तुमच्या चरणाची धूळ मी माझ्या मस्तकी लावतो. पहिल्या डावाचे मानकरी शाहीर सूरजजी. पहिल्या डावाचे मानकरी शाहीर सूरज. तुम्ही ज्या पद्धतीने वाटचाल दाखवत त्या वाटचालीनं त्या चाकोरीनं येण्याचा प्रयत्न करतो.
असं.
तुम्ही जर मला वेगळ्या पद्धतीने बोलत नाही, माझी मजाल आहे का जी?
नाही, नाही, नाही.
माझी मजाल आहे? तुम्ही आधार देता, मी काय अंधार ठेवतो का?
नाही.
मी अंधार ठेवतो? हा? तरी बोलता हमें काय, लहानपण घेतलं नसतं तर कृष्णाने काहीतरी महाभारत घडलं नसतं. अन्याय करणाऱ्या, डॉक्टर बाबासाहेब म्हणतात की अन्याय करण्याऱ्यापेक्षा सहन करण्यावाला कमजोर समजला जातो, म्हणजे गुन्हेगार समजला जातो. अहो, हे विचार आमच्याजवळ सांगण्याची काही गरज नाही.
नाही.
आमच्या रक्ता रक्तात ना नसा नसात ते सगळं काही आहे. आणि म्हणून बोलायच्या पहिले विचार करा. तुम्ही जर कदाचित मला बोलले नसते, माझी काही गरज आहे का? पण मीही आधार ठेवून बोललो. तुम्हाला काय जान जाय बोललो का?
नाही, नाही, नाही.
मग मी ना अंगार घेतलं तुम्हाला वाटलं, आणि मग मीही आधार देऊन ठेवलं तर तुम्ही का केलं? तुम्ही तर चांगलं गचकरण झाल्यासारखं वाटतंय.
ओगे माय, गचकरण.
गचकरण झाल्यासारखं वाटते तर बोलणं पहा ना, खेकडी निघाली दरातून, मेंढकी, घुबड, कारले, दुधी सारच झाला बिलकुल.
बाबा. ओगे माय, दुधी.
दुधी सारच झालं. म्हणून म्हणायचं आहे, राजकारणाची मजा राजधानी दिल्लीत. राजकारणाची मजा राजधानी दिल्लीत. अरे मांस खाण्याची मजा बकऱ्याच्या नल्लीत. डुकरासारखं व्यर्थ ठरते रे जगणं तुझं, डुकरासारखं व्यर्थ ठरते जगणं तुझं. अशा ह्या गावठी कुत्र्याची चळवळ त्या गंगा जमुनाच्या गल्लीत. अशा ह्या गावठी कुत्र्याची चळवळ गंगा जमुनाच्या गल्लीत का?
का?
माझ्या नऱ्यातलं तेल टाकून काहीतरी म्हणते. काही बोललो होतो मी माझ्या मायबाप हो? काय? मी आधार देऊन शेरशायरी करण्याचा प्रयत्न केला. हा? तू कोणता आधार दिला? माझ्या नऱ्यातलं तेल कोणता आधार दिला तू ना? वारे तुझी शाहिरी.
अरे, अरे, अरे.
मस्त आहे तुझं काम. आणि म्हणून चवन्नी छाप राजा सुमेर नहीं होता.
नहीं
होता.
चवन्नी छाप राजा सुमेर नहीं होता. जलता है ज्ञान का दीप, वहाँ अंधेर नहीं होता. अरे खून है कायरता का भरा जिसके रग में, खून है कायरता का भरा जिसके रग में, बकवास करने वाला गीदड़ जंगल का शेर नहीं होता, शेर नहीं होता.
नहीं होता. वा, वा, वा.
कोणी कातडं पांघरल म्हणून सगळी शेर होईल का जी? होईल का? वारे तुझी शायरी. आणि म्हणून म्हणायचं आहे का, हा, आलू ने कहा बोंडे से ये कचोरी मारे ताल.
ताव.
वा, वा, वा.
पोकर कचोरी. आलू ने कहा बोंडे से, ये कचोरी मारे तान. अरे तीन तिखट बड़ा समोसा, इनकी बढ़ने लगी शान. वो जलेबी बेचारी हुई परेशान, ये बर्फी को चढ़ा अभिमान.
हाय, हाय.
लगा दूं अगर पीछे से मिर्ची भजा,
हाँ?
लगा दूं अगर पीछे से मिर्ची भजा, तो हो जाएगी पूरी दाना दान. तू सूरज, बाकीच्याले सांग ह्या गोष्टी. बाकीच्याले, हा, माझ्याजवळ जर सांगतो म्हणशील ना, तर बहुत बेकार काम होईल. हा? तर म्हणून माझ्या का, अरे हा कांदा राहील सदा नीटनवा, हा का सांगेल चिमला वांगा?
हा, चिमला.
हा? हा कांदा राहील सदा नीटनवा, हा का सांगल चिमला वांगा? अरे सडला आहे तोंडाले म्हणून याच्या फलकवतो दोन्ही जांगा. सडला आहे तोंडाले म्हणून याच्या फलकवतो दोन्ही जांगा. कोहळ्याची बरोबरी येईल का कडू दुधाच्या बोंडाले?
नाही, नाही.
येईल का?
नाही.
कोहळ्याची बरोबरी येईल का कडू दुधाच्या बोंडाले? आणि खटई पाहून भटई म्हणते, पाणी सुटलं याच्या तोंडाले. माना दानाचा पाहुणचार खरा वरण भात अन दोडक्यात.
वा, वा.
माना दानाचा पाहुणचार खरा वरण भात अन दोडक्यात. हे चिकट भेंडी चिकटून लावू का रे दोन चार बोडक्यात?
लावून द्या, लावून द्या, लावून द्या.
अशी जागा लाल करी का नाही कानाच्या खालची, एका दणक्यात जागा सुचवतो मी. तुला वाटते का का? तुला वाटते का? बाकीच्या सांग, बाकीच्या सांग, माझ्याजवळ चालणार नाही. मैदान में उतरे तो हम भी हारना नहीं जानते. मैदान में उतरे तो हम भी हारना नहीं जानते. अरे तुझे भी मालूम है हम अच्छों अच्छों को नहीं जानते. तुझे भी मालूम है हम अच्छों अच्छों को नहीं जानते. ज्यादा की अगर किसी ने मुंहजोरी किया, ज्यादा की अगर किसी ने मुंहजोरी किया, उसके कनपट में तानते, अरे लाख मुर्दा गाड़ते होंगे, मगर हम वो परिंदे हैं, तुझे यहाँ पर जिंदा गाड़ते.
जिंदा गाड़ दो.
बाप दाखव नाही तर सरात कर, बाप दाखव नाही तर सरात कर, सरमेच्या धन्या. लाज वाटायला पाहिजे होती. तुझ्या प्रश्नाचे प्रत्युत्तर देऊन मी माझा प्रश्न टाकला होता. दुय्यम कायच्यासाठी होते? मी तुला कमजोर समजलो होतो. अरे कबड्डी खेळाची आहे, कबड्डी खेळाची आहे तर हातपाय तर हलवावंच लागेल, प्रतिकार तर करावाच लागेल. पण कशा पद्धतीनं, कोणत्या गोष्टीत रोखावं लागेल? वा रे तुझी शायरी. हा? मी प्रश्न विचारतो, भ्र शब्द नाही काढला. बरं म्हणते पुढच्या राऊंडले. बरं ठीक आहे म्हणलं, काही हरकत नाही. कुठे गेली तुझी शायरी?
कुठे गेली?
फुकटाच्या कवळ्या होत का शायरी म्हणजे?
अगे मा.
कवळ्या होत का? वा रे तुझी शायरी. आणि म्हणून म्हणायचं आहे, हे रे रश्के कमर. हा, जेव्हा टाकलं आरपार, जेव्हा टाकलं आरपार, सांगतो तुले. हो तेरे रश्के कमर, तूने पहली नजर. कंपोजिंग एवढ्या लवकर नाही, तू प्रयत्न कर, मी तुझ्याबद्दल काय हरकत नाही. प्रयत्न कर, चालू दे, चांगला आहे. माणूस एकाएकी कोणत्या गोष्टी शिकत नाही. हो हो तेरे रश्के कमर, तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आया. तेरे रश्के कमर, तेरे रश्के कमर, तूने पहली नजर, तेरे रश्के कमर, तूने पहली नजर, नजर से मिलाई मजा आ गया, नजर से मिलाई मजा आ गया. का गाणं म्हणते पहा माझ्या मायबाप हो. जेव्हा टाकला आरपार, मागून निघली रक्ताची धार. हा? म्हणते मेलो माय आवाज आला काहीतरी म्हणते.
हा.
मला उदाहरण देते अफजल खानाचा ना शिवाजी महाराजाचा.
Okay my.
तुम्ही सर्व साक्षी आहेत माझ्या मायबाप, पहा याची बुद्धी. हा? याची बुद्धी पहा. गाणे म्हणणे म्हणजे गाणे नाही, आधार कोणत्या ठिकाणी लावायचा आणि कसा लावायचा तेही पहिले शिक. मला सांगा, शिवाजी महाराजांना वाघनखे टाकलं तर सीधे पोटात आरपार.
हो.
मग मागून रक्ताची धार लागेल का गा?
ओके माय, मागून कुठून?
मागून रक्ताची धार लागेल का? तुम्हीच विचार करा ना. मग मागून रक्ताची धार गेली, तू कायले गेला होतास ते ती? हा? हा? खालून तरी लागल का? बरं, पोटात वाघनखे टाकल तर खालून तरी लागल का धार?
नाही.
लागल का?
नाही, नाही, नाही.
तुम्ही म्हणायचं आहे, खोटं नाही सांगत, खोटं नाही सांगत, एक नंबर लोफर पंची वाटते.
बापरे.
हा, खोटं नाही सांगत, एक नंबर लोफर पंची वाटते. अरे दम नाही खम नाही, पण उगाच गरमीत ताटते.
बापरे.
दम नाही खम नाही, पण उगाच गरमीत ताटते. वेळ आल्यावर चांगल्या चांगल्याची मा नाव घेता बरोबर फाटते.
हो.
वेळ आल्यावर चांगल्या चांगल्याची माझं नाव घेता बरोबर फाटते. अरे समोरचं तर सोडा जी, समोरचं तर सोडा, हा मागच्या लोकांची जाऊन जीभ लावून चाटते.
ओके माय.
मागून रक्ताची धार, त्या प्रत्येक गोष्टीचा उत्तर देतो तो बंद होईल, तो बंद होईल. तुझ्या टांगेवर टांग. ऐक रे, ऐक कसं राहते तर. हा, मागवून तर बाबार असं होतं का स्थिती? तुझ्या टांगेवर टांग, मोहंडून फलकवतो जांग. ऐऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्या समजलास का मले? ऐऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्या समजलं का? धक्का.